चंद्रपूर जिल्हा परिषद अंतर्गत गांगलवाडी इथून मेंढकी इथे पाणी पुरवठा करणाऱ्या जलशुद्धीकरण केंद्र गांगलवाडी इथे बांधण्यात आलेल्या प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेच्या टाकीतून पाण्याचा अपव्यय होतोय. लोकविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या शाळकरी विद्यार्थ्यांना शाळेच्या गेट समोरून वाहणाऱ्या या दुर्गंधीयुक्त पाणी ओलांडून शाळेत प्रवास करावा लागतोय. त्यामुळे शिक्षक तसंच पालक आणि विद्यालयातील विद्यार्थ्यांकडून रोष व्यक्त केला जातोय. चंद्रपूर जिल्हा परिषदेअंतर्गत मेंढकी इथल्या नागरिकांना पाणी पुरवठा करण्यासाठी प्रादेशिक पाणी पुरवठा करण्यासाठी जलशुद्धीकरण केंद्राचं कार्यालय गांगलवाडी इथे बांधण्यात आलंय. ही पाण्याची टाकी ओव्हरफ्लो झाल्यानंतर या टाकीतून वाया जाणारं पाणी हे गांगलवाडी इथल्या मच्छी मार्केट आणि मटन मार्केटमध्ये जातं. त्यामुळे दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाणी बालाजी कृपा राईस मिलच्या गेट समोरून तसंच लोकविद्यालयाच्या गेट समोर बारमाही वाहत असतं. त्यामुळे दुर्गंधीयुक्त पाण्यातून या विद्यार्थ्यांना सुद्धा प्रवास करावा लागतोय. त्यामुळे या परिसरात दुर्गंधीयुक्त पाण्याचा वास पसरून विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे हायब्रिड ॲन्युइटी अंतर्गत गांगलवाडी ते तळोदी रोड सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि डांबरीकरणाचं काम जवळपास चारशे ते पाचशे मीटर नुकतंच करण्यात आलंय. मात्र डांबरीकरण रोड सोडून निव्वळ काँग्रेस रोडपर्यंतच दोन्ही बाजूनं नाली बांधकाम एस्टिमेटमध्ये प्रस्तावित आहे. त्यामुळे समोर नाली बांधकाम होत नाहीये. ही नाली एस्टिमेटमध्ये वाढवून घ्यावी अशी मागणी शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांकडून होतीये. स्टार महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी जलशुद्धीकरण केंद्रात या मागणी संदर्भात विचारणा करण्यासाठी गेले असता एकही कर्मचारी त्या ऑफिसमध्ये आढळून आला नाही. त्यामुळे नेमकं प्रशासन करतंय तरी काय असा सवाल आता उपस्थित झाला आहे.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत. मी विनोद दोनाडकर. सध्या आपण गांगलवाडी येथील जलशुद्धीकरण केंद्र प्रादेशिक नगर प्रादेशिक पाणी पुरवठा जिल्हा परिषद योजना मेंढकी आज सध्या ऑफिस आहे गांगलवाडीला. या ठिकाणून जो पाण्याचा पुरवठा मेंढकी येथे केला जातो, या मेंढकी येथील पाणी पुरवठा योजनेचा जे ज्या टाकी आहे ती टाकी भरल्यानंतर जो ओव्हरफ्लोचा जो पाणी या ठिकाणून जो वाहतो तो सांडपाणी गांगलवाडी येथील मच्छी मार्केट समजा मटण मार्केटला जातो आणि त्या पाण्याचा जो अशुद्ध पाणी आहे तो सरळ सरळ तिकडे बायपासनं निघतो. समोर शाळा आहे, राईस मिल आहे, काही गाव म्हणजे हे आहेत ठिकाणं असे, तर त्याच्यामुळे त्या पाण्याची खूप दुर्गंधी येते आणि त्या पाण्याच्या प्रवाहातून विद्यार्थ्यांना सुद्धा शाळेत जाण्यासाठी मार्गक्रमण करावं लागत आहे. सध्या आपण इथे आहोत, याच्यानंतर थोडी आपण समोर जाऊनही घटनाक्रम दाखवू शकतो. तर या ठिकाणी एवढीच विनंती, आपण सध्या या ऑफिसमध्ये आलो, पण या ऑफिसमध्ये आता सध्या स्थानिक पाणी पुरवठा योजनेच्या ह्या ऑफिसमध्ये एकही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाही आहे. धन्यवाद. हा नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत. मी विनोद दोनाडकर. सध्या आपण गांगलवाडी इथे आहोत.
हायब्रिड एन व्ही टी अंतर्गत अ, रस्ते रोड रुंदीकरणाचं काम नुकतंच या गांगलवाडी ते तळोदी रोड पर्यंत झालेलं आहे. आपण बघू शकता या काँक्रीट रोड जो आहे इथपासून तर जवळपास हे वासुदेव मेश्राम यांच्या आपण घरासमोर आहोत. इथपासून तर ते मंगेश अलबनकर यांच्या घरापर्यंत जवळपास चारशे मीटर अ, काँक्रिटिंग रस्त्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. पण याच्यानंतर सुद्धा इथून डांबरीकरण बाकी आहे. डांबरीकरणाचं काम झालेलं आहे सॉरी, पण दोन चारशे मीटर नाली प्रस्तावात नसल्याची माहिती आहे. विषय असा आहे की हा सांडपाणी जो येतो गावातला अ, दुर्गंधी पसरलेला व इतर अ, मच्छी मार्केटचा हा गंदगी, आणि याच्या समोर एक शाळा आहे. या ठिकाणी आपण बघू शकाल तर अ, या ठिकाणी मिल आहे, समोर शाळा आहे. या एवढा पाण्यात गंदगी आहे की मटन मार्केटचा असो, मच्छी मार्केटचा व गावातला सांडपाणी या ठिकाणी वाहतो. येथून काही विद्यार्थी समोर अ, शाळा आहे लोकविद्यालय, त्या पाण्यातून मुलांना, विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना सुद्धा प्रवेश करून आतमध्ये जावं लागत आहे. ही दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे. महत्वाचा विषय म्हणजे आपण या ठिकाणी आलो आहोत. सध्या जी नाली आहे, प्रस्तावित नाली, ती इथपर्यंत आहे, ज्या ठिकाणी मी उभा आहे या ठिकाणपर्यंत आहे, पण इथून मात्र नाली प्रस्तावित नाही आणि हा सांडपाणी या ठिकाणी जमा होऊन हा पाणी अं, समोर चाललेला आहे आणि तेथून लोकविद्यालयाचे विद्यार्थी अं, शाळेत त्या पाण्यातून प्रवास करत आहेत. तर अं, प्रस्तावित नागरिकांची मागणी अशी आहे की ही नाली जी आहे हिचा बांधकाम जवळपास शंभर मीटर वाढवून द्यावा आणि अं, शाळेला किंवा विद्यार्थ्यांना समोर अडचण जाऊ नये अशी मागणी लोकप्रतिनिधींना स्थानिक नागरिकांतर्फे केली जात आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रकाश बुराडे, प्रभारी मुख्याध्यापक, लोकविद्यालय तथा उच्च माध्यमिक विद्यालय गांगलवाडी. गांगलवाडी येथे रोड रुंदीकरण झालेलं आहे आणि या रुंदीकरण केलेल्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला सिमेंट नालीचं बांधकाम करण्यात येत आहे. परंतु ही जी नवीन सिमेंटची बांधकाम नाली आहे ती विद्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारापासून पन्नास पंच्याहत्तर किलोमीटर मीटरवरच थांबलेली आहे. त्यामुळं त्या नालीतून वाहणारं सांडपाणी आता शाळेच्या प्रवेशद्वारावर येत आहे. आमच्या विद्यालयात जवळपास हजार विद्यार्थी शिकत आहेत आणि विद्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावरूनच नालीचं हे घाणेरडं पाणी वाहत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना, त्याचप्रमाणे विद्यालयातील शिक्षकांना शाळेत येताना आणि जाताना फार मोठ्या अडचणीचा अडचणीला तोंड द्यावं लागत आहे. आजच या ठिकाणी पाणी साचलेलं आपल्याला दिसत आहे. पावसाळ्यात जर विचार केला तर या ठिकाणी काय परिस्थिती उद्भवेल याची आपण सहज कल्पना करू शकता. आणि त्यामुळे आमची मागणी आहे की ज्याही फंडातून हे काम सुरू आहे ती जी नाली आहे या नालीचं बांधकाम किमान पन्नास पंच्याहत्तर मीटर वाढवावं, जेणेकरून विद्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर हे नालीचं घाणेरडे पाणी जमा होणार नाही आणि विद्यार्थ्याला त्या घाणेरड्या पाण्याला तोंड देण्याची वेळ येणार नाही. याबद्दल स्थानिक लोकप्रतिनिधींना आम्ही वारंवार तोंडी सांगितलेलं आहे. आमची जी समस्या आहे तिच्याबद्दल अवगत केलं आहे, परंतु त्यावर अजूनही काही मार्ग निघालेला आम्हाला दिसून येत नाही. तरी आमची ही मागणी आहे की ही जी नाली आहे ती जास्त नाही पण किमान पंच्याहत्तर मीटर जर वाढवली तर ती नाली पूर्णपणे गावाच्या बाहेर पोहोचेल. विद्यालयाच्या विद्यार्थी तसेच नागरिकांना सुद्धा त्या घाणेरड्या पाण्याचा त्रास होणार नाही. तरी या आमच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून ही मागणी पूर्ण करावी, अन्यथा नाईलाजास्तव विद्यार्थी आणि शिक्षकांना याबाबत आंदोलनाची आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल असं मी आपणास या ठिकाणी सांगू इच्छितो.